भक्ताची प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी भगवंत आपली प्रतिज्ञा मोडून टाकतात. ही सुद्धा देवाची एक लीलाच आहे. भगवंत भक्ताचा पूर्ण सन्मान करतो. त्यांना वाटत असते की भलेही माझा पराजय झाला तरी चालेल, परंतु भक्ताचा विजय झाला पाहिजे. भीष्म म्हणतात, मी आणि कृष्ण आमच्या दोघांची ही प्रतिज्ञा पूर्ण झाली आहे. त्यावेळी कृष्णाची दोन रूपे मी पाहिली. एक कृष्ण रथावर बसून सारथ्य करीत होता, तर दुसरा हातात चाक घेऊन माझ्यावर धावून येत होता. अर्जुन मूर्छित झाल्यामुळे अश्वरथाला खड्ड्यात नेऊन टाकतील म्हणून भगवंत एका रूपाने रथ सांभाळीत होता. त्यावेळी त्यांनी कोणतेही शस्त्र धारण केले नव्हते. भीष्म याचा अर्थ आहे भयंकर. भयंकर कोण आहे? तर मनच भयंकर आहे. म्हणून भीष्म म्हणजे मनच होय. अर्जुन जीवात्मा समजावा. मन आवेशयुक्त झाले म्हणजे अतिसंकल्प विकल्प करीत असते. मनच संकल्प विकल्प रूपी बाणाचा वर्षाव करीत असते. त्यामुळे जीवरूपी अर्जुन घायाळ होत असतो. ईश्वर जेव्हा मनाला मारू लागतो तेव्हाच मन वश होते. भगवंत सुदर्शन चक्राने जेव्हा मनाला मारण्यास धावतात तेव्हा कुठे मन शांत होते. जीवात्मा जेव्हा परमेश्वराला शरण जातो तेव्हा तो देवच मनाला शांत करतो. मन जर संकल्प विकल्प करण्याचे सोडून देईल तर ते आत्मस्वरूपात तदाकार होऊ शकेल. तेव्हाच जीवाला शांती मिळेल. जी स्तुती भीष्माने केली ती अनुपम्य आहे, पाठ करण्याजोगी आहे. तिला भीष्मस्थ राज स्तोत्र असेही म्हणतात. त्यानंतर उत्तरायणात भीष्माने देह ठेवला. भीष्माचार्य भगवत स्वरूपात तदाकार झाले, ते कृतार्थ झाले.
उत्तरायणामधील मृत्यूचा अर्थ आहे ज्ञानाच्या किंवा भक्तीच्या उत्तरावस्थेत परिपक्व दशेत झालेला मृत्यू. कित्येक पापी लोक उत्तरायणात मरतात, पण त्यांना सद्गती मिळत नाही व कित्येक योगीजन दक्षिणायनात मरतात, तरी त्यांना दुर्गती मिळत नाही. दक्षिण दिशेला यमपुरी आहे, नरक लोक आहे. नरक लोकाचा अर्थ आहे अंधकार. ज्यांना भगवंताच्या स्वरूपाचे ज्ञान नाही, ज्यांना भगवंताच्या स्वरूपाचा साक्षात्कार झालेला नाही, असे लोक ज्या स्थितीत मरतात त्या स्थितीला दक्षिणायन म्हणतात. जय जय राम कृष्ण हरी.